नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 यामधील प्रकरण आहे 19, माझी आनंददायी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण येथे उत्तरासहित पाहणार आहोत. प्रथमतः प्रश्न पहिला पाहूया. 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, शाळेत शिकण्याबरोबर आपण इतर कोणकोणत्या गोष्टी करतो? आणि आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे 2 ते 3 वाक्यात आणि आपण याचं उत्तर पाहूया. शाळेत शिकण्याबरोबर आपण एकमेकांच्या मदतीने अभ्यास करतो, वर्गात डबे खातो, एकत्र खेळ खेळतो, शाळेतील अनेक उपक्रमात एकत्र येऊन काम करतो, वर्गाची स्वच्छता करण्यासाठी व सजावट करण्यासाठी एकमेकांना मदत करतो. आता यामधील दुसरा प्रश्न आहे, शिकण्यातील आनंद कशामुळे वाढतो? आणि आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. शाळेतील मित्रमैत्रिणींबरोबर अभ्यास करताना आनंद मिळतो. एकमेकांच्या विविधतेबद्दल आदर बाळगून एकमेकांना मदत करत शिकल्याने शिकण्यातील आनंद वाढतो. आता पाहूया या पुढचा प्रश्न आ. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा पाहूया. एकमेकांना मदत केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. येथे रिकाम्या जागेचं उत्तर आहे मदत. आणि यामधील दुसरी रिकामी जागा पाहूया. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुला मुलीला मिळाला पाहिजे. मुला मुलीला हे या रिकाम्या जागेचं उत्तर आहे. अशा प्रकारे आपण हा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.